नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड. राज्य सामायिक प्रवेश परीक्षामार्फत येत्या शैक्षणिक वर्षापासून अभियांत्रिकी, औषध निर्माणशास्त्र, तंत्र व व्यवसाय, एम बी एसारखी परीक्षा, हे जे काही वेगळे कोर्सेस असणार आहेत, यासाठी वर्षातून दोन वेळा परीक्षा घेण्याचं उच्च व तंत्र शिक्षण विभागानं यापूर्वीच जाहीर केलेलं आहे. आता त्या अनुषंगानं त्यांनी एक वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. म्हणजे हे वर्षातून दोन वेळा जी परीक्षा होणारी आहे यांचं वेळापत्रक त्यांनी काल जाहीर केलेलं आहे. यामध्ये पहिला सेशन जो सुरू होणार आहे तो पी सी एम गटासाठी असणार आहे. यांच्या तारखा किंवा कालावधी आहे अकरा एप्रिल दोन हजार सव्वीस ते एकोणीस एप्रिल दोन हजार सव्वीस आणि पी सी बी ग्रुपसाठी किंवा गटासाठी परीक्षा असणारी आहे, याचा कालावधी आहे एकवीस चार दोन हजार सव्वीस ते दोन हजार सव्वीस. या कालावधीमध्ये सेशन वन आपण म्हणूया किंवा पहिला अटेम्प्ट तुमचा असणार आहे तो होणारा आहे. त्यानंतर सेकंड जी परीक्षा होणारी आहे C E T, M H T C E T, P C B आणि पी सी एम गटासाठी, त्याचबरोबर एम बी एसाठी. पी सी बी ग्रुपसाठी दहा मे दोन हजार सव्वीस ते अकरा मे दोन हजार सव्वीस, म्हणजे फक्त दोनच दिवसाचा कालावधी इथं असणार आहे. आणि पी सी एम गटासाठी चौदा मे दोन हजार सव्वीस ते सतरा मे दोन हजार सव्वीस, म्हणजे इथं चार दिवस ही परीक्षा चालणारी आहे. म्हणजे हे शेड्युल्ड त्यांनी दिलेलं आहे, हे टेंटेटिव्ह आहे, यामध्ये आणखीन काही बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामध्ये जर काही बदल झाले आणि तारखा जाहीर झाल्या तर त्या निश्चित आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. तरी हे टेंटेटिव्ह शेड्युल्ड विचारात घेऊन बोर्ड परीक्षेची तयारी आणि याही परीक्षेची तयारी आपल्याला करावी लागणारी आहे. धन्यवाद.